नऊ mulank संख्या असलेल्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसं असेल, चला बघूया. मंगळाचा प्रभाव असलेलं हे वर्ष नऊ mulank असलेल्या व्यक्तींसाठी विशेष यशस्वी ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. अंकशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस मध्ये mulank संख्या नऊ असलेल्या लोकांसाठी अचानक खूप चांगले यश मिळणार असल्याचंही सांगितलं जात आहे. ज्या व्यक्ती कोणत्याही महिन्याच्या नऊ, अठरा, सत्तावीस या तारखेला जन्मलेल्या असतील त्यांची mulank संख्या नऊ असेल. दोन हजार पंचवीस या वर्षात त्यांना यशाची मोठी स्थिती नक्कीच दिसणार असल्याचंही सांगितलं जात आहे. चला तर मग या वर्षात mulank संख्या नऊ असलेल्या व्यक्तींना करिअर, आर्थिक स्थिती, नातेसंबंध आणि आरोग्य या बाबतीत काय अनुभव येईल आणि त्याचे काय परिणामही होतील याबद्दल सविस्तर माहिती समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आरोग्य आणि मनोबलाच्या दृष्टिकोनातून mulank नऊ असलेल्या व्यक्तींना उच्च मनोबल, धैर्य, सामर्थ्य आणि समृद्धीचे गुण मिळू शकतात. mulank नऊची व्यक्ती आदर, सन्मान, प्रतिष्ठा आणि आपल्या अभिमानासाठी काहीही करू शकते. त्यामुळे दोन हजार पंचवीस हे वर्ष या लोकांसाठी आत्मविश्वासानं भरलेलं असेल. सगळीकडे आनंदाचं वातावरण असेल. आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही या व्यक्तींना खूप निरोगी वाटेल. जुन्या आजारांपासूनही आराम मिळू शकतो. शत्रूचा विजयही होईल. मानसिक स्थितीत लक्षणीय सुधारणा होईल. नेतृत्व वृत्ती वाढेल. त्या व्यतिरिक्त दोन हजार पंचवीस हे वर्ष तुम्हाला आरोग्य आणि मनोबलाच्या बाबतीत विशेष सकारात्मक परिणाम देऊ शकेल, कारण हे वर्ष मंगळ ग्रहाचं आहे आणि mulank संख्या नऊ असलेल्या व्यक्तींवर मंगळ ग्रहाचा प्रभाव असतो. mulank नऊ असणाऱ्या व्यक्तींवर मंगळ ग्रहाचा प्रभाव असल्यामुळे दोन हजार पंचवीस हे वर्ष ऊर्जा, संघर्ष, धैर्य आणि संधी यांचं मिश्रण असेल. मेहनतीला योग्य फळ मिळेल, पण संयम ठेवणं गरजेचं आहे. आर्थिक, व्यावसायिक आणि कौटुंबिक जीवनात मोठे बदलही होऊ शकतात. mulank नऊ असलेल्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस मध्ये जानेवारी ते डिसेंबर हे महिने कसे असेल बघूया. जानेवारी ते फेब्रुवारी हा नवीन सुरुवातीचा काळ असेल. नवीन संधी मिळतील, पण मनात अस्थिरता राहू शकते. नोकरीत बदल किंवा नवीन जबाबदाऱ्या येतील. आर्थिक गुंतवणूक विचारपूर्वक करावी. प्रेमसंबंधात थोडे चढ उतार राहतील. आरोग्याची विशेष काळजी घ्यावी, विशेषतः रक्तदाब आणि त्वचा रोगावर. जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्यामध्ये करायचा उपाय म्हणजे मंगळवारी हनुमान चालीसा आणि सुंदरकांड याचं पठण करावं. त्यानंतर मार्च आणि एप्रिलचा काळ हा आव्हानात्मक असेल. नोकरी व्यवसायात मोठ्या संधी मिळू शकतात, पण स्पर्धाही वाढेल. पैशाचे योग्य नियोजन केल्यास आर्थिक स्थिती सुधारू शकेल. वैवाहिक जीवनात काही वाद होऊ शकतात, त्यामुळे संयम बाळगावा. नवीन घर किंवा वाहन खरेदीसाठी ही वेळ योग्य ठरू शकेल. मानसिक तणाव आणि अपचनाची समस्याही जाणवू शकते. मार्च आणि एप्रिलमध्ये कोणता उपाय करावा तर या महिन्यामध्ये मंगळवारी लाल वस्त्र, मसूर डाळ आणि गूळ यांचं दान करावं. मे आणि जून हा काळ वाढ आणि स्थिरतेचा असेल. या महिन्यामध्ये मेहनतीचे सकारात्मक परिणाम दिसतील. बिझनेस वाढवण्यासाठी हा काळ योग्य असेल.
नोकरीत प्रमोशन किंवा नवीन संधी मिळू शकते. नवीन लोकांशी संपर्क वाढेल, पण चुकीच्या लोकांपासून सावध राहावं. प्रवास योग संभवतोय. शरीरातील उष्णता वाढेल, त्यामुळे आहारावर लक्ष केंद्रित करावं. मे आणि जून महिन्यात करायचा उपाय म्हणजे शिवमंदिरात जल अर्पण करावं आणि मंगळवारी लाल फुलं व्हावीत. त्यानंतर जुलै आणि ऑगस्ट हा काळ महत्त्वाचे निर्णय घेण्याचा काळ असेल. घरगुती प्रश्न सोडवण्याचा हा काळ उत्तम आहे. नवीन नोकरीच्या शोधात असाल तर संधी मिळेल. भावंडांसोबत वाद होऊ शकतात, त्यामुळे संयम बाळगावा. बँकिंग किंवा रिअल इस्टेट संबंधित गुंतवणूक लाभदायक ठरू शकते. जोडीदारासोबत वेळ घालवावा, गैरसमज टाळावे. प्रकृतीवर लक्ष द्यावं, विशेषतः रक्तसंबंधित विकार यावर लक्ष केंद्रित करावं. जुलै आणि ऑगस्ट या महिन्यात करायचा उपाय म्हणजे मंगळवारी गाईला गूळ आणि चपाती खायला द्यावी. त्यानंतर सप्टेंबर आणि ऑक्टोबर हा महत्त्वाच्या निर्णयाचा काळ असेल. या महिन्यात मोठ्या निर्णयामुळे गोंधळ निर्माण होऊ शकतो, त्यामुळे शांत राहावं. करिअरमध्ये पुढे जाण्याची योग्य वेळ आहे. घरातील जबाबदाऱ्याही वाढू शकतात. अपत्यप्राप्तीसाठी इच्छुक दाम्पत्यांसाठी हा काळ शुभ असेल. मानसिक अस्वस्थता जाणवू शकते, त्यामुळे ध्यान आणि योग करावा. सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यात करायचा उपाय म्हणजे मंगळवारी भगवान हनुमंताला सिंदूर अर्पण करावं. त्यानंतर नोव्हेंबर आणि डिसेंबर हा यशस्वी वर्षाचा शेवट असेल. या काळात आर्थिक स्थिती सुधारेल, बचतीवर लक्ष द्यावं, कौटुंबिक सुख वाढेल, पण अहंकारावर नियंत्रण ठेवावं. व्यवसायात चांगला नफा मिळू शकतो. जुने मित्र भेटू शकतात. काही नवीन संबंध निर्माणही होऊ शकतात. आरोग्य उत्तम राहील, पण व्यायाम सुरू ठेवावा. नोव्हेंबर आणि डिसेंबर या वर्षाच्या शेवटी करायचा उपाय म्हणजे मंगळवारी हनुमानाच्या मंदिरात जाऊन प्रसाद वाटप करावा. अंकशास्त्रानुसार दोन हजार पंचवीसमध्ये एप्रिल, मे, जून, जुलै या महिन्यात कामावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो, त्यामुळे खूप मेहनतीनंतर नॉर्मल रिझल्ट्स मिळू शकतात. त्याचबरोबर प्रेमसंबंधांमध्ये तणाव किंवा जोडीदाराच्या आरोग्याशी संबंधित तणाव निर्माण होऊ शकतात. mulank 9 हा ऊर्जा आणि शक्तीचा अंक आहे. मंगळ याचा स्वामी ग्रह आहे. मंगळ साहस, शौर्य आणि दृढ इच्छाशक्ती याचं प्रतीक असल्यामुळे कठोर शिस्तीनुसार वर्तन करणं, पराजयाचा विचार न करणं आणि न घाबरणं ही mulank नऊची वैशिष्ट्य आहेत. mulank नऊला कितीनेही गुणलं तरी त्या संख्येची बेरीज नऊच येते. अर्थात mulank 9 असलेली व्यक्ती परिवर्तनशील नसते असं सांगितलं गेलंय. mulank नऊचं स्वरूप आकर्षक असतं. सुरुवातीला ते स्वतःच्या रंग रूपाबद्दल निष्काळजी असतात, पण नंतर थोड्याशा प्रयत्नानेही त्याचं स्वरूप उजळू शकतं. त्यांची शरीरयष्टी सुदृढ असते. तरुण वयात या व्यक्ती सौंदर्य स्पर्धांमध्येही यशस्वी होतात. या व्यक्तींचा स्वभाव आक्रमक, जिद्दी, शिस्तप्रिय आणि संयमीही असतो. यांच्या स्वभावात विनम्रता नसते.
कट कारस्थानं न करण्याचा स्वभाव असतानाही कोरड्या स्वभावामुळे त्यांच्या मार्गात अडथळे निर्माण होतात. व्यापक दृष्टिकोनाच्या अभावामुळे mulank नऊच्या व्यक्ती इतरांना सहज माफ करत नाहीत. तसंच माफी मागायलाही त्यांना जमत नाही, पण इतरांना सहाय्य करण्याची त्यांची मानसिकता असते. यांचं व्यक्तिमत्व खूपच तेजपूर्ण आणि ऊर्जायुक्त असतं. कठोर परिश्रमांना ते घाबरत नाहीत. यांची संकल्पशक्ती खूपच प्रबळ असते. यांच्यात आक्रमकपणा आणि क्रोधही सहज दिसतो. संतापावर त्यांना नियंत्रण ठेवता येत नाही. चलाखपणा त्यांना जमत नाही. दूरदृष्टी यांच्यात क्वचितच आढळते. mulank नऊ हा सत्ता, शक्ती, शौर्य आणि साहसाचा अंक मानला गेला. शासन आणि प्रशासकीय प्रवृत्ती यांच्यात सहज आढळते. ते सहज संतापतात आणि भाषेवरचं नियंत्रण गमावून बसतात, पण नंतर लगेच आपली चूक सुधारण्याचा प्रयत्नही ते करत असतात. इतर लोक त्यांच्या कठोर इच्छाशक्तीला अहंकार समजतात. परिणामी त्यांना खूप शत्रू निर्माण होतात. mulank नऊ असलेल्या व्यक्तींना प्रत्येक महिन्याची तीन, सहा, नऊ, बारा, पंधरा, अठरा, एकवीस, चौदा, सत्तावीस आणि तीस तारीख शुभ मानली गेली आहे. त्याचबरोबर या व्यक्तींसाठी प्रत्येक आठवड्यातील मंगळवार आणि गुरुवार हा भाग्यशाली दिवस आहे. त्याचबरोबर ऑरेंज रंग तुमच्यासाठी अतिशुभ ठरू शकतो. याशिवाय पिवळा, गुलाबी, क्रीम आणि सफेद रंगही शुभ आहेत. महत्त्वपूर्ण कामांसाठी जायचं असेल तर लाल रंगाचा वापरही शुभ ठरू शकतो. mulank नऊ साठी कल्याणकारी उपाय बघूयात. संकटांपासून वाचण्यासाठी दर सोमवारी शिवलिंगाला पंचामृतानं अभिषेक करावा. दररोज मातीच्या भांड्यात तुपाचा दिवा लावावा. चांदीचा चमचा वापरावा. स्टील आणि लोखंडाच्या चमच्याचा वापर कमीत कमी करावा, असा सल्ला अंकज्योतिषशास्त्रानुसार mulank नऊ असलेल्या व्यक्तींना दिला जातो. तर ही होती दोन हजार पंचवीस बद्दल mulank नऊ विषयीची माहिती. तुम्ही अंकज्योतिषाच्या माध्यमातून दोन हजार पंचवीस वर्षाचं भविष्य जाणून घेऊ इच्छिता का? तर त्यासाठी तुमची mulank संख्या महत्त्वाची आहे. तुमच्या जन्मतारखेवरून तुमचा mulank कसा शोधावा आणि दोन हजार पंचवीस वर्षाबद्दल अंकज्योतिषाच्या माध्यमातून mulank एक ते नऊ पर्यंतचे संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.